नमस्कार मित्रांनो, बर्लिनमध्ये आल्या आल्या मी भेट देतोय जर्मनीच्या संसद भवनाला किंवा बुंडस्टागच्या इमारतीला. या इमारतीला खूप मोठा आणि वादळी इतिहास आहे. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे 1871मध्ये जर्मनीचं एकत्रीकरण करण्यात आलं वेमार रिपब्लिकच्या अंतर्गत. आणि जेव्हा जर्मनीचं एकत्रीकरण करण्यात आलं तेव्हा 1884 साली त्या साम्राज्याला एक संसद भवन असावं म्हणून या इमारतीची रचना किंवा याची बांधकाम करणं सुरू झालं. मला वाटतं ते 1890च्या दशकात कधीतरी ते पूर्ण झालं. पण पहिल्या महायुद्धाच्या दरम्यान 1916 साली हे आपल्याला डेम डॉयशन वोल्क हे दिसतंय, हे इन्स्क्रिप्शन तिकडे लिहिण्यात आलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा पहिल्या महायुद्धानंतर जर्मन साम्राज्य जेव्हा संपुष्टात आलं तेव्हा जर्मन रिपब्लिकची घोषणा याच इमारतीतून करण्यात आली होती. कालांतराने पुढे जेव्हा नाझी राजवटीचा जेव्हा सुरुवात होत होती तेव्हा एका डच कम्युनिस्ट माणसाने इथे आग लावली होती आणि त्याचं नुकसान झालं होतं आणि त्याचं निमित्त करून हिटलरनी सत्ता घेतली आणि त्याच्यात अनेक प्रकारचे निर्बंध त्यांनी लादले. तेव्हा या इमारतीचं एवढं मोठं नुकसान झालं होतं की त्याच्यानंतर हिटलरच्या काळात संसद भवन या इमारतीत नव्हतं तर दुसरीकडे ते भरत होतं. दुसऱ्या महायुद्धात त्याचं खूप नुकसान झालं, या इमारतीचं नुकसान झालं. आणि नंतर जेव्हा बर्लिनची वाटणी करण्यात आली तेव्हा हा जो भाग आहे हा पूर्व बर्लिनच्या जवळ असला तरी हा ब्रिटिशांच्या ताब्यात होता, म्हणजे ब्रिटिशांच्या कडे जे बर्लिनचा भाग होता त्याच्यातला हा भाग होता. आणि पश्चिम जर्मनी म्हणजे जरी हा पश्चिम जर्मनीचा भाग असला तरी त्यांनी राजधानी बॉन या शहरात हलवली होती, त्यामुळे हे संसद भवन म्हणून वापरात नव्हतं. 1990च्या दशकात जेव्हा जर्मन रियुनिफिकेशन झालं, दोन्ही पूर्व आणि पश्चिम जर्मनी एकत्र झाले, तेव्हा पुन्हा हे संसद भवन एका प्रकारे जर्मनीचं फेडरल गव्हर्नमेंटचं, केंद्र सरकारचं संसद भवन म्हणून झालं. याच्या मागे आपल्याला एक नवीन ग्लास डोमची बिल्डिंग दिसेल. आत्ता याच्यात या फ्रेममध्ये आपल्याला दिसत नाही आहे, पण त्याच्यामध्ये ह्या संसद भवनाची खरी ग्लोरी आणि ते काचेचं आहे की त्याच्यातनं लोकं जाऊन संसदेचं कामकाज बघू शकतात. नुकत्याच जर्मनीत संसदेच्या निवडणुका झाल्या आणि आपण सगळ्यांना याच्याबद्दल माहिती असेलच. मी देखील या विषयावर अनेक व्हिडिओ केले होते. पण अशा दृष्टीने ही जी वास्तू आहे ती अतिशय ऐतिहासिक आहे आणि हिनी दुसऱ्या महायुद्धातले, पहिल्या महायुद्धातले, त्याच्या आधीचे अनेक इतिहासातील महत्त्वाच्या घटना या इमारतीने पाहिलेल्या आहेत. धन्यवाद.